सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागामध्ये राहू आणि राहूचं कारकत्व, राहूची फळं याच्याविषयी काय बोललो होतो. या भागात आपण त्याच्याकडे थोडंसं आणि विस्तारानं पाहू. एखादी गोष्ट अस्तित्वात नसतानाही ती अस्तित्वात आहे असं वाटणं, जे शक्य नाही ते शक्य आहे असं वाटणं, एखादी गोष्ट आवाक्याच्या बाहेर जरी असेल तरी ते मी करू शकतो असा दुर्दम आत्मविश्वास, हे सगळं राहू प्रधान आहे. एखाद्या व्यक्तीच्या मानसिकतेचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं काही वेळा की याची मानसिकता काही वेळा खूप उंचावलेली आहे, नको इतकी उंचावलेली आहे. त्याची मानसिकता खूप मोठी आहे, अवाजवी आहे, अवाजवीकडं अवास्तविकडं झुकणारी आहे. पात्रता नसताना, गुणवत्ता नसताना बाळगलेली महत्वाकांक्षा म्हणजे वेडेपणा. हे वेडेपण म्हणजे राहू आहे, ते करायला लागतो. वेडेपण होतच, वेड्यासारखी कृत्य होतात, कारण राहूचा प्रभाव डोक्यावर असतो. फक्त डोकं म्हणजे राहू. एका स्वरभानू नावाच्या राक्षसाचा वध झाल्यानंतर त्याचे दोन भाग झाले. जे मुंडकं आहे ते फक्त राहू, बाकीचं धड म्हणजे केतू. म्हणून बुद्धिमत्तेचा प्रचंड वापर ही राहू आहे. अवास्तव अवाजवी वापर करून, बुद्धिमत्ता वापरून एखादी गोष्ट साध्य करण्याचा जो प्रयत्न असतो तो राहू आहे. बाळगलेली नको असलेली महत्वाकांक्षा ही राहू. वेड म्हणजे राहू, वेडेपण म्हणजे राहू. एखादी गोष्ट तुम्हाला पटत नसतील तरी कोणतरी पटवून देणं आणि तुम्ही त्याला होय म्हणणं ही गोष्ट राहू प्रधान आहे. मॅन्युप्लेट हिप्नॉटिझम नावाचं एक भाग आहे इंग्लिशमध्ये. त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती तुम्हाला प्रभावित करतो, हिप्नॉटिझम करतो, मॅन्युप्लेट करतो. तो इतकं करतो की तुम्हाला स्वतःच्या वैचारिकताचा विचार पडत जातो, तुमची मानसिकता हरवली जाते आणि एखाद्या व्यक्तीच्या तंत्रानं वागायला लागतो. आपण वागायला लागतो, तो म्हणेल तसं करायला लागतो. हे राहू आहे. म्हणून राहू चांगला का वाईट, तर नक्की याची फळं तपासताना त्याच्या प्रभावाचा विचार करताना तो कुठल्या ग्रहांचा बरोबर आहे युतीत, कुठल्या स्थानात आहे हे नक्की तपासावं. जीवनातल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींवर राहूचा प्रभाव पडतो. अर्श से फर्श तक आणि फर्श से अर्श तक असं याला म्हटलं जातं. म्हणून जीवनामधले प्रचंड मोठे बदल राहू घडवतो. राहूचा येणाऱ्या काळामध्ये आपण अभ्यास करू, विविध ग्रहांची त्याच्याशी असलेली युती, त्याची फळं हे तपासू. तुर्तास इतकं, धन्यवाद.